हा मळ्यात आलेलं आहे आवळीचे झाड. या झाडाला नाही आले आवळे, पण इकडच्या झाडाला छोटे छोटे आवळे आलेले आहे इथे. या झाडांना हे आवळा एक काढून पाहू. एक फुट काढ. दीडशे दीडशे झाड आहे सीताफळीचे. हे कर ना, फोटो काढ ना.
थांब, मी अख्खा बॅकग्राऊंड दाखवतो ना.
आंब्याचं झाड हे सहज लावलं होतं, म्हणजे कोय आणली होती ती लावली, ते एवढं मोठं झाड झालं. इकडे दाखवा आता.
हम्म.
आता हे चिंचेचं झाड, आता चिंचेला फुलं आलेले आहे. हवा असे फुलं असते चिंचेला. हे फुलं चिंचेचे फुलं, लाल चिंच आहे लाल. आता हे विहिरीला पाणी, शिव
हा.
पाटाचं पाणी येतं, त्याच्यामुळे काठोकाठ फुलं आणि पाऊस पण झालेला आहे, त्याच्यामुळे या काठोकाठ ही झालेली फुल. किती दाट आवळे आलेले आहे. आता हे लय मो असे इतके मोठे मोठे आवळे होती ने, लय चावळे आलेले आहे. भैया.
सूर्यवर.
आता या मळ्यातल्या खोल्या आहे, त्यामध्ये शेतीसाठी जे सामान लागतं ते ठेवलं जातं. आता याला कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामुळं आतमधून काही दाखवू शकत नाही. तीन खोल्या आहे, मोठ्या मोठ्या आहे चांगल्या. आता भाज्या घेतलेल्या आहे मी, मळ्यात आले म्हणून खूप अशा भाज्या घेतलेल्या आहे, पण त्याच्यातली ही एकच भाजी खाली आहे, बाकीच्या ठेवून दिलेल्या आहे. आता त्या कोणत्या कोणत्या भाज्या आणि अशा भाज्या घेतलेल्या आहेत त्या औषधी भाज्या आहे, पावसाळ्यामध्ये येणाऱ्या भाज्या.
आता त्याचाही एक व्हिडिओ बनवलेला आहे, कोणत्या भाज्या आणि त्यांचा काय उपयोग, त्या भाज्यांचाही व्हिडिओ बनवलेला आहे. दिसतानीच इतक्या छान अशा भाज्या दिसत होत्या. सीताफळीला छोटं, एकदम छोटं असे सीताफळ आलेले आहे. त्या काही इकडं पण फुलं पण आहे, फुलं आहे. हवे असे फुलं आहे. हवे सीताफळीचे फुलं हे असे. या इथं बेलाचं झाड, हवे बेलाच्या पानं इतके छान आहे का त्याला कीड सुद्धा नाही आहे. हवे बेलाचे पानं अजिबात ही कीड नाही. आता उद्या आपण त्याच्यातले पानं घेते मी काही, म्हणजे अखंड असे पानं आहे. हवा आता हे पेरूचं झाड, याला सुद्धा फुलं लागलेले आहे. म्हणजे सगळ्या फ-, फुलांना झाडांना फुलं फळं असे लागलेले आहे. आता बाई पेरूचं झाड आहे, याला पण असे एकदम दाट असे फुलं लागलेले आहे. आता बाई हे गावठी सीताफळ आहे, त्याला किती सीताफळ लागलेले आहे ते बघा, छोटे मोठे असे सीताफळ आलेले आहे. या इकडं पण आलेले आहे.
या इथं पण असे सीताफळ लागलेले आणि ते तिकड ना ते गोल्डन आहे आणि हे आपलं गावठी झाड आहे असं सीताफळाचं. आता मागच्या वेळेस ना सीताफळ तोडले नाही, ते तसेच असे झाडाला वाळून गेलेले, पण आता एवढे सीताफळ लागलेले आहे. अहो, याला किती फळं लागलेले. गावठी झाड आहे आणि याला म्हणजे लईच फळं लागलेली. आता बघा ही मोकळी शेती, इकडं सगळे फळांचे झाड आहे आणि इकडं अशी मोकळी शेती आहे. तीन टप्प्यामध्ये, हा ही पहिला टप्पा, हा तीन टप्प्यामध्ये आहे, तीन टप्पे.